आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानांकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो झाल झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो झाल झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हेच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला आणि हाच सिंह पुढे रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला. कृपया करून आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून लोकांना दाखवा की आपला राजा कुठल्याही धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध लढणारा होता, हे लक्षात घ्या. सिंहाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. सिंहाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कुणा पुढे झुकत नाही. इसवी सन सोळाशे साठ मध्ये महाराजांचे सात मराठे लढले आदिलशहाच्या एक हजार पाचशे माणसांबरोबर. त्या सात योद्ध्यांची नावे प्रतापराव गुजर, विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पियाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, दीपो विठोजी शिंदे. वेडात मराठे वीर तोडले सात, या वीरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान गुरुजी असे आहे. यात खानानं शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे. तो लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळानं गोंधळ थांबला. शिवरा शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान.
आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवबाची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरीही त्यांनी पळवली तरी बेफिकीर राहा, तो शिवाजी पोटच्या लेकीसाठी तिची काळजी घेईल. अरे कोणता अविश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एवढंच की आजच्या या संबंध भारतीय समाजाला शिवरायांसारख्या चारित्र्यवान महामानवाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तेथेच एका पिंपात लपून बसली होती, नंतर ती सापडली. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. अरे गर्व असेल शिवरायांच्या भूमीत जन्म घेतल्याचा तर त्यांचे आदर्श डोळ्यासमोर घ्या. अरे शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर मग शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातील एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी, नीट ऐका, अफजल खानाचा वध करण्यासाठी वाकनाक्या पाठवून देणारा मुस्लिम जमान हाही मुसलमान. जर इतके मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असतील तर मग शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात का? अरे शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे. शेवटी जाता जाता राजा तुम्हाला एकच सांगणं, राजा पाया पडते राज, नाही माफी असावी जरा आवाज वर करून बोलतोय राज, पण राजा तुमचा आज जयंती सोहळा आहे राज, म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी. खरं तर मनापासून खूप आनंद आहे राज, पण तुमचे आमच्यावर एवढे उपकार आहेत ना की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस सुद्धा तुमचा जयंती सोहळा साजरा केला ना राज तरी तुमचे उपकार फिटणार नाही राज, तरी तुमचे उपकार फिटणार नाही राज. शिवप्रेमींनो, तुम्हाला एकच विनंती असेल की आत्ताच्या गोष्टीचा एवढा मोठा आवाज निघाला पाहिजे ना, थेट रायगडाच्या पायथ्याशीच जाऊन पोचला पाहिजे. बोला, आसे कदम, आसे कदम, आसे कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर.
जय जय शिवाजी.
जगात भारी एकोणीस फेब्रुवारी. धन्यवाद.